शुभ सकाळ मंडळी. सकाळचे वाजलेत आठ आणि हे बघा सकाळची कोरी चहा आणि कांदेपोहे. हे बघा मोरया मोरया. आम्ही सगळे आता सकाळी लवकर नाश्ता करून आता आम्ही चाललो आहे गावच्या मंदिरामध्ये. गावचं ग्राम मंदिर आहे केदारेश्वराचं, तर त्या मंदिरात आता आम्ही चाललो आहे. आणि आज आहे समीक्षाचा वाढदिवस पण, तर वाढदिवसानिमित्त संध्याकाळी बड्डेची पार्टी पण आहे, वाढदिवस पण आहे. सकाळी आता लवकर नाश्ता आणि चहा करून आम्ही चाललो आहे गावच्या मंदिरामध्ये. तर चला या नाश्ता करायला आणि आता आपण थोड्या वेळाने निघूया. चला मंडळी, आता सगळेजण आम्ही फायनली निघालो आहे गावच्या मंदिरात देवाचं दर्शन घेण्यासाठी.
आपण व्हाईट व्हाईट आहे.
हा ना,
हां,
ट्विनिंग एकदम व्हाईट व्हाईट घातलंय.
व्हाईट व्हाईट ट्विनिंग. नाही मम्मी, येस्टरडे
आज आपण जाणार आहे चालत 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 जायचं आपल्याला सापल्यातून धनगर बाटले आणि तिथून सापल्यातून पुढे गावच्या मंदिराकडे. चला, ऊन कमी आहे तेव्हा फटाफट आपण जाऊ आणि लवकर येऊ. मग आज संध्याकाळी बघा हिचा वाढदिवस आहे,
चला पुढे चला.
समीक्षाचा आज वाढदिवस आहे. समीक्षाला सगळ्यांनी बर्थडे विश केला काय?
हो, केलं केलं.
हो, कमेंट्स मध्ये सुद्धा बर्थडे विश करा
फिश करा.
हो,
सगळ्यांनी.
हा,
सगळ्यांनी आज तिला वाढदिवसात शुभेच्छा द्या.
उठली ना मग पडशील.
सगळेजण येऊन इथे आम्ही थांबलो आहे कारण केशवभाई येत आहेत. आणि हे बघा, ही सगळी इथे आमचे मंडळी इथे थांबलेत. आता निघूया आपण इथून थोड्या वेळाने, ते आले की गावच्या मंदिरात. चला फायनली बघा केशवभाई आलेत आणि आता आम्ही इथून मंदिराकडे जायला निघालोय. चला चला, ते राहू दे, पाऊस यायला झालाय, चला फटाफट. जंगलातला रस्ता बघा किती भारी आहे. आता हा डोंगर आपल्याला उतरायचा आहे आणि एक डोंगर चढायचा आहे, मग आपण गुरववाडीत पोचू. आणि आपलं ग्रामदेवतेचं मंदिर आहे ते गुरववाडीमध्ये आहे.
इकडे लपाछपी खेळायला बरोबर.
हे बघा मुंग्यांचं वारूळ बघा किती मस्त आहे. निसर्गाची ही एक कमाल आहे. मुंग्या कसं घर बांधतात बघा. तर फायनली रस्त्यावरती आलोय बघा. ही इथून वाट येते आणि हा रस्ता. आणि ही बघा ही आमची मंडळी इथे येऊन थांबले. पडली, मी पण पडलो, आत्ता पडलो.
पडले
मग
तिघं जण पडलं.
पाय मुरगळला.
तेव्हा काय
कसा उतार रस्ता आहे बघा. इथून व्ह्यू बघा आता एक नंबर. हा बघा हा जो रस्ता आहे ना आपल्याला इथेच जायचं आहे परत खाली. इथून असं गोल फिरून. हे रत्नागिरीकडचे डोंगर आहेत. चला फायनली गुरवडीत पोचलोय. हे बघा हे समोर आहे ना हे दुकान शशी गुरव यांचं दुकान आहे आणि हे आरोग्य उपकेंद्र. आता इथून मंदिर आपलं आणखी दहा मिनिटावरती. जरा यांच्याकडे नारळ बिरळ घ्या. इथे थांबा दुकानावर पोरांनो, खाऊ घ्यायचं आहे का? हे बघा हे इथे मत्यांचं घर आहे, संतोष मत्ते. येताना जाऊ आपण त्यांच्याकडे. किराणा आणि स्टेशनरी मालाचे दुकान, शशिकांत गुरव यांचं हे इथे दुकान आहे. चला दुकानात खाऊ आणि नारळ घेतलेत आणि आता इथून आम्ही निघालोय. आता डायरेक्ट मंदिराकडे जाऊ.
हे बघा, हे आहे आपल्या गावचं देवाचं ग्राम मंदिर. इथून असं आता आपण शॉर्टकटने जाऊ खाली. वातावरण एकदम पावसाने भारी केलं आहे, तशी पाऊस नाही. ही शाळा आपली, इथून
शाळा आमची शाळा बघा, या शाळेत आम्ही शिकलो.
समोरून दाखवूया. हां, ही आहे केशवबाबांची शाळा. हां, आणि ती आता दाखवत आहे तन्वीला.
नाही बंद आहे आता, कोण नाही.
याला परत मोर आला काय बाई? मोर परत आला. हा, या काजूला. हा आठवतं ना, आपण याला शिमग्यामध्ये आलो होतो तेव्हा याला फुल काजू लागले होते.
दिसते इथे बघ.
जिल्हा परिषद केंद्र शाळा dingani Guravwadi.
अरे लॉक आहे बेटा.
हा, इकडे जर हवा छान आहे.
नशीब ऊन नाही तर डोकं तापलं असतं रे.
हा, ऊन नाही ते एक नशीब आहे बघ ना. वातावरण एकदम असं हे केलंय, पावसाळी वातावरण आहे,
मस्त केलं. हे कुठच्या ते हेच ना?
ढगाळ वातावरण.
नाही, पांडवांचं कुठे पुढे आहे ना?
ते खाली हे आपल्या देवाचं मंदिर. शिमग्याला जेव्हा देव घ्यायला आलो होतो तेव्हा मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. आता एकदा परत आपण बघून घेऊया. मंदिराचं काम अजून बऱ्यापैकी बाकी आहे, पण जे काही मंदिराचं काम झालं आहे ना ते अप्रतिम. खूप सुंदर डिझाईन आहे मंदिराचं, उत्तम बांधणी केली आहे. आजूबाजूचा परिसर बघा किती शांत आहे. जुन्या पायऱ्या बघा.
हे पूर्वीचे ना हे.
हो,
भूक लागली की काय मला काय त्याचं सगळं हे ह्याच्यावरून आहे.
गावचं मंदिर, मंदिराचं काम अजून चालू आहे. आणि या मंदिराच्या इथे खालीच हे केशरोबाचं मंदिर आहे, जे खूप पुरातन पांडवकालीन मंदिर आहे. मागे आलो होतो तेव्हा मी म्हणालो होतो की हे मंदिर तुम्हाला नक्की दाखवेन. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो. पाऊस पण यायला झालाय बघा. बघा पुरातन मंदिर आहे. ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे गरम पण खूप होतं आहे. हे दगड बघा किती जुन्यातले असतील, आकार बघा त्यांचे, जबरदस्त.
त्या ब्राह्मणाने काय सांगितलं माहिती आहे? कोकिळा
हे बघा दगड बघा किती पुरातन आणि जुने असतील.
ते शंकराचं शंकराचंच आहे ना, दिली आहे ना आतमध्ये.
ओम नमः शिवाय,
बाबू हे घ्या, हे पंकू हे घ्या. सगळ्या मुलींनी एक फुल फुल घाला. सगळ्या सगळ्या मुलींनी एकच, सगळ्या मुलींनी हात घाला. सगळ्या मुलींनी, सगळ्या लेडीज, सगळ्या लेडीज लेडीज.
सगळ्या मुलींनी हात लावा, हात लावा.
वा, सगळ्यांनी थांबा. हे घ्या तुम्हाला करा.
आतमध्ये घुसव असं ते.
ओम
जा दोन्ही.
थांब थांब
नमः शिवाय.
थांब थांब, असं असं घुसव.
थांबा, सोडा.
हा, लागलं.
हा
थांब थांब, एक पूर्ण होऊ दे.
बस.
अरे हा, लागलं लागलं लागलं.
हा सोडा.
हा, सगळ्यांनी डोकं टेकून पाया पडा.
अरे
इकडे ती पाखाडी जाते, ती खाली मुसळवाड्यात पोचते. त्यावेळेस त्याने बांधलेली आहे किती माहिती आहे?
इथे केशरोबाचं इथे मंदिर आहे.
एवढी रुंद आहे.
विष्णूच आहे, हातात चक्र. पप्पा पांडा बसतो ना इथे.
परत आता आपण मंदिराकडे चालतोय. या मंदिराकडे आपण दर्शन घेतलं. ती बघा तिथून ती अम्मा येते.
हे सगळं पांडवांनी बनवलेल्या मूर्त्या आहेत. हे बघ सगळ्या नाही, खूप खूप जुन्या आहेत त्या, खूप जुन्या मूर्त्या आहेत बघ, हजारो वर्षापूर्वीच्या मूर्त्या आहेत बाबू त्या.
असं वाटते आत्ता बनवले ते मूर्त्या.
आणि आपण मोठे झाल्यानंतर ना इथे येत राहायचं पाया पडायला, बाप्पाचा आशीर्वाद आपल्या. पाया पड बाप्पाला, पाया पड, हात जोड, शाबाश. हे बघा, हे आहे आपलं गावचं मंदिर आणि हा जो समोर इथे जो परिसर आहे, हे आहे आपली देवाची इथे सान आहे. इथे संपूर्ण शिमगोत्सव इथे साजरा होतो. इथे देवाचा होम पेटतो होळीमध्ये. आणि इथे बघा, ही अशी इथे बसण्यासाठी सगळ्यांना जागा केली, सान आहे इथे बघा.
कुठे
ही ही समोर आहे ना, ही देवाची सान आहे ही. इथे आपली पालखी थांबली ते थांबते. लोक इथे येतात, आपले नवस वगैरे इथे फेडतात. आणि हा इथे हा सभा मंडप आहे, इथे नमन वगैरे होतं. ही बघा ही जागा. आणि इथे बघा हा माड आहे ना आर्या, हा बघ हा माड, हा शिमग्याचा माड बघ अजून आहे इथे.
कुठला
हा बघ, तो नंतर तोडतात.
कुठे हो?
हा काय, हा बघ, हा इथे माड आहे, हा बघ हा माड आहे,
हा.
इथे माड उभा करतात. आणि ही इथे आपली होळी पेटवतात. ही सम चला गुरुजी आले, सगळ्यांनी पाया पडून घ्या आता. मोरे हे घे, नारळ घेऊन जा पुढे,
हे घे तांदूळ, हे घे तांदूळ.
त्यांच्याकडे दे नारळ दे आमचा हातबेटीचा.
हे हाताने, हे हाताने.
नारळ ठेवला का?
हा ठेवलं.
हे घे, हे ना त्या नारळावर ठेव, आई ठेवते. हे हे सगळं पकडणार जरा बघ पूर्ण. हा तिथे ठेव, थांब सांगूया आपण.
पाय पडा, पाय पडा.
कुठे ठेवलं? मध्ये.
हे बघा, ते इथे इथे ठेव पैसे.
हा ठेव पैसे ठेव, खाली ठेव, खाली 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 ठेव.
इथे इथे इथे. ते.
थांब आई सांगते.
हो, पाय इथे डोकं.
प्रणव रवी तानू काजरेकर या लेकरांच्या आज चिरंजीव इथे तुझ्या चरणी येऊन त्यांनी जो श्रीफळ ठेवलेला आहे तो आपला मान्य कर. आणि आज त्यांचा जो सर्व परिवार आज तुझ्या चरणी इथे आलेला आहे आणि जो तुला नमस्कार केलेला आहे तो नमस्कार तुझ्यापर्यंत पोहोचू दे. तुझा आशीर्वाद त्यांना मिळू दे. तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे. आलेली लक्ष्मी त्यांच्या घरी नांदू दे. भरली घागर त्यांच्या घरी राहू दे. मुलाबाळांना त्यांच्या उदंड आयुष्य दे. सौभाग्य यांना सौभाग्य दे आणि रोगराईपासून त्या मुलांचं रक्षण कर. त्यांच्या हातून तुझी सेवा करून घे.
एक मुलीचा.
काय चूक?
चला देवाचं दर्शन करून झालंय आणि आता आपण घरी निघालोय. हे बघा सगळेजण पुढे आहेत आता, आता हळूहळू जाऊ परत.
आणि इकडे दहावी पर्यंत हायस्कूल आहे राईटला. दहावी पर्यंत हायस्कूल आहे बघ.
ते बघ अरे पप्पाची स्टूल.
हे ना, हे समोरच.
ते बघ.
हा, हे दहावी पर्यंत शंभर टक्के रिझल्ट असतो दरवर्षी. थांब.
हे बघा, इथे सैनिकांचं स्मारक आहे.
म्हणजे
जे सैनिक देशासाठी शहीद झाले आपल्या गावचे,
आपले करंडे
कोणाने करले पाकिस्तानच्या युद्धामध्ये.
एकाहत्तर साली ना?
नाही त्याच्या पण आधी,
एकाहत्तर पासष्ट सिक्स्टी फाय.
शहीद तुकाराम झिमाजी करंडे, शूर सैनिक, भारत पाकिस्तान एकोणीसशे पासष्ट साली झालेल्या युद्धात वीरमरण त्यांना आलं.
पतन
माहिती काय नाही.
त्यांचं हे स्मारक आहे इथे.
धारातीर्थ यांच्या स्मरणात.
सगळ्यांनी सलामी द्या त्यांना. जय हिंद, जय हिंद. सगळ्यांनी सल्यूट करा. जय हिंद. भारत माता की वंदे वंदे. आपल्याला अभिमान आहे की आपल्या dingani गावातील
हे काय देवळात अरे तो गुरु गुरु जरा लेट आले ना.
हे काय पप्पा बाजूला
हे काय इथे
शूर सैनिक तुकाराम झिमाजी करंडे
कसबला पकडलेलं ना
आलो.
यांच्या स्मरणार्थ हे इथे स्मारक आहे.
हे काय लागलं इथे मला पप्पा? हे बाजूला काय
ही शाळा आहे बाबू, हे आपलं मो-, शाळेतला हे गावचं आहे ना मोठं हायस्कूल आहे.
मग इकडे
ड्युटीला
ही दहावीपर्यंतची.
काय होईल
आणि हे सैनिकांचं स्मारक आहे.
म्हणजे?
स्मारकाचं दर्शन घेतलं आहे आणि आता आपण इथून पुढे घरी जायला निघालो आहे. चला सगळ्यांनी सांभाळून चला. दुकानात खाऊ घेतलंय आणि आता जरा संतोषच्या घरी जाऊ. संतोष मते, आमचे मते मामा, त्यांचं घर आहे. काल मते आईने फोन केला होता, आलास तर जरा येऊन जा, तर जरा जाऊया तिच्याकडे. चला या जरा घरी जाऊन या. आहे का घरी आई? हो आई, बरे आहेस ना?
कसं येणं झालं?
या माझ्या माऊ.
जय
बरे आहेस ना?
आरोग्य सर्वांना सुखात आनंदात सर्वांचं भलं कर, कल्याण कर.
होय. होय.
आणि काय ग, आहे आठवण आहे?
आहे ना, म्हणून आवाज दिला ना.
हा? आठवण आहे काय? नमस्कार नमस्कार. हं. कसा कुठं काय दौरा कुठं कुठे?
म्हणजे आलो.
मंदिरात आलो होतो, मंदिरात.
होय होय, जय हो.
होय.
ही मोठी माझी.
अरे वा,
आणि दोन नंबर बर्थडे आज.
म्हटलं आलोय दादा, फटाफट तुला आपला चाली चाली भेटून जाऊ.
शाबास शाबास, बरं झालं. चला आतमध्ये. अरे तू साफसफाई चालली काय सगळं घरा वाटलं सगळं बघशील ना.
हा
हो, सगळं ते रंग काढला ना.
हा हा
मस्त रंगकाम केलं, छान.
हा.
हा. संतोष काका.
आणि मोठ्या मोठा कुठं आहे रे?
मोठा डोंबिवलीलाच.
डोंबिवलीला.
ते अजून त्याचा नीट नाही ना बस पाय.
हे बघा, हे आमचे मत्ते बाबा.
हम्म.
हं, रवी बोलतोस ना?
हो मग मामांना कसं विसरेन? <laughs> कसं काय विसरेन?
काय माहिती बा. अरे ही छोटी काय रे?
नाही, यांची केशव आहे ना, त्यांच्या मुलीची मुलगी.
नाही. हा हा हा, त्यांची मुलीची मुलगी.
हा, ती त्यांच्या.
होय.
हम्म. बरका खायला नाही मागत, कापा खायला मागतात.
काका होता पण काढतो कोण आहे?
हो आई, हा वाढदिवसाचा बॅनर बनवला होता ना तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी ना?
हा. हे बघा ते ब- हे लावलेलं आहे ना.
हा हा.
हे हा.
बस सरका.
देते बाबा. अरे काय ते? आरोग्य दे सर्वांना, सुखा सर्वांचं.
चला, आईच्या घरी आलो होतो, आई भेटली, बरं वाटलं.
हा. मग
थोडं घाईघाईमध्ये, त्याच्यामुळे लवकर जातोय.
होय ना, काय काय त्याच्याशिवाय घरात कायच नाही घेत बिचाऱ्या.
चला आई, येतो. हा,
हो का, आशीर्वाद भेटला मोठा आहे मग आजकाल.
तुमचा आशीर्वाद आहे आमच्यासाठी सगळे. चला,
बाय. सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
देवायांचं भलं कर, देवायांचं भलं कर, देवायांचं कल्याण कर, देवायांचं रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू.
देवायांचं भलं कर, देवायांचं भलं कर, देवायांचं भलं कर.
देवायांची बरोबर.
आईने छान आपल्यासाठी प्रार्थना म्हणाले.
हा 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 आई आई.
आई, thank you very much. चला चला, आता इथून निघालोय. बघा, दुपारी सगळे मंदिरातून आलो आणि आता बघा संध्याकाळी आता इकडे समीक्षेचा बड्डे आहे.
बर्थडे.
बड्डेची आता सगळी तयारी चालली आहे, सगळे ओवाळून घेत आहेत. आता केक कटिंग करू.
मम्मी पण
समीक्षेचा तेरा वर्ष पूर्ण झाले आणि चौदा वर्ष लागते. रविदादाची लहान मुलगी. केक कटिंग करू आणि सेलिब्रेशन करू आज.
तिच्या हाताला ये तनू, जा.
ये तनू, हात लाव.
जा.
अगं पुढे चालू, पुढे जा.
तनू, इथे उभी राहा, इथे इथे राहा. हा,
खाली अजून खाली. ते तिथे बघतात.
इकडे बघा. हात लावला तर सेपरेट कशाला अजून लावताय?
सेपरेट जाऊ दे, तिची बेस्ट फ्रेंड आहे बाबा, करू दे. बस. अगं हे हाय, ह्याच्याने मी भरेल. अगं सोड ना, आपलं कुठे काय. पंकुडी तू हात.
हे बघ.
पप्पा चांगले आहेत ना आता?
हा
जेवतात बिवतात काय?
काढ
आले होते.
चला केक कटिंग करा.
चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Samiksha.
हा.
दीदीला भरव, दीदीला भरव.
अरे छोट्यांना भरा पाहिजे.
चला बसून घ्या सगळ्यांनी.
बसा बसा बसा.
माझं देव म्हणतो पप्पा. अरे ये ना. समीक्षाला
हा घे, फोटो घे, फोटो घे.
खाऊशी वाटलेली Dairy milk.
इकडे बघा.
हा, की खूप दिवसापासून खायची होती सी.
हवाली करते.
Thank you.
लपून ठेवलेली, रडत होती तरी. अगं सांगते.
रडून रडून बिचारीला मिळाली.
बाहेर वाटू.
गिफ्ट बघ नाही, काकूंनी दाखवलं नाही. तिने माहिती नंतर काय केलं, काकाचा फोन उघडला आणि गिफ्ट बघितला आणि नंतर फोटो स्वतः असं वाटेल ना की बाबा गिफ्ट बघितलं म्हणून फोटो डिलीट केला. ए, तन्वी.